किती गवत झालंय बुरबुर पावसामुळं ना, लय गवत झालं पहा. आता वखर मारणार येणार आहे. म्हणलं परत गवत जर भिजलं मातीने तर जनावर खाणार नाही. मातीत भरलेलं खाईन का? नाही खाणार. म्हणून म्हणलं लवकरच घ्या. बघा कसं गवत आहे. कंबर लय दुखती बरं का गवत उपटले. एका हाताने मोबाईल धरा लागतो आणि एका हाताने व्हिडिओ आणि एका हाताने गवत. <laughs> पण कंडल आहे ना आपल्याला व्हिडिओ बनवायचं, पण आवड पण आहे त्याच्यामुळं. गवत, सोयाबीन. आता तुम्हाला दाखायला लागलो सोयाबीन एवढी भारी आहे, अशी आहे तशी आहे. भाव लागतो का नाही काय माहीत. सोयाबीनवरच मोबाईल घ्यायचा आहे आता चांगला. याच्यात काही क्लिअरिटी दिसणार नाही मला चांगली, त्याच्यामुळं. कोळपिणारा पण कधी येतो काय माहीत. 12 वाजता येतो म्हणे, अजून काही पत्ता नाही त्याचा. एकदा हाणून टाकलं का मग पाऊस आला की अजून गवत बुर्र होऊन जाईल याच्यात. सोयाबीन चांगली आहे यावर्षी बघा. सोयाबीन चांगली आहे आणि गवत चांगलंच आहे. <laughs> पाहायचं काम नाही यावर्षी आता. पण जेवढं गवत चांगलं असन तेवढा माल पण चांगला येतो. बघा तुम्ही, बरेच शेतकरी आता गवत चांगलं राहतं आणि माल चांगला असतो, पण कधी कधी मालापेक्षा गवत वर जाते, त्याला पर्याय नाही राहत मग. आता हे गवत कोणतं आहे काय माहिती बाबा, भलं हे तर या लागले, पण जनावर लय खाते बरं का, शेळ्या लय खाते याला. कोणतं आहे सांगता येईल का तुम्हाला? बघा बाबा, आता मला नाव माहिती आहे, पण म्हणलं बघा तुम्हाला विचारू माहिती आहे की नाही. कंबर तू कधी त्यामुळे लागतो माणसाला, सवय नाही ना ती कामाची, त्याच्यामुळे. ही सोयाबीन आहे, पलीकडं सरकी. आता ह्या वर्षी पण भाव राहतो की नाही काय माहिती. सोयाबीनचं कसं आहे माहिती आहे का, आता पाऊस नाही, पण काढायच्या टायमाला एवढा पाऊस येतो की मग ते मॉइश्चरचा प्रॉब्लेम होऊन जातो. मॉइश्चर, माल काळाच पडला, तुमचं मॉइश्चर कमीच आलं, आणि एवढाच भाव आणि तेवढाच भाव, असा राग येतो ना माणसाला मग. आणि शेतीवरच काही पण काम धरतं ना माणूस. पोराला शिकायचं, लग्न करायचं, मोबाईल घ्यायचा, घर बांधायचं, एक ताण आहे का माणसाच्या मागं? आता माझ्यासारखं कुठे, मी म्हणतो आता सोयाबीनवर काय करू, एक चांगला मोबाईल घ्या अँड्रॉइड ॲपलचा. आता झालं तर ठीक, नाही तर हेच इकाची पाळी येते का काय माहीत. इकाची पाळी येणार नाही. चांगली झडती बसायला पाहिजे ह्या वर्षी सोयाबीनची. आता बघा तुम्ही किती मोठाली सोयाबीन आहे, मोठी आहे ना. झडतीला बसते की नाही तेच प्रॉब्लेम आहे तिचा. उपटातावर लोक गवत मग काय, झडतीला बसन नाही बसन ते पुढचं आहे, आपलं समाधानी मनाची. तेवढंच म्हणलं तर बरं वाटतंय, बसन बाबा बसन बाबा मोबाईलसाठी. आशावरच टिकलेलं आहे सगळं. सगळ्याला आशा असती काही ना काही, होईन बाबा मग ते करू बाबा हे करू बाबा, सगळं आशावरच टिकलेलं आहे ना. आशा है तो आशा है, नहीं तो निराशा है. गवत लय मोक्कार आहे. थोडाफार चिखल आहे, पण भेव पण लय वाटतं बरं का सोयाबीनमध्ये. असं पायाला काही जर टोचलं ना वाटतं काय आहे बाबा.
आखडत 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 चलतं माणूस. सकाळ आता ते पाऊस नाही, सकाळी असं मोबाईलच्या स्क्रीनवर असं थेंब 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 साचल्यासारखे होते. सकाळचे व्हिडिओ बघा तुम्ही, अरे चिखलान भरला बाबा. आता तरी थोडं बरं आहे. जनावर लय खाते पण आहे गवत, कुरडू फिरडू. ही पाथऱ्याची भाजी आली पाहायच्यात आता. पाथरी नसती कधी, तव्यावर हे करतो आपण ती भाजी. काही लय आवडत ती भाजी. जनावरं खाते म्हणून आपण जनावराला घ्या. उताडा आहे ना तिथं कुठं पण. शहरात नाही भेटत, विकत घेते पण बिचाऱ्याला त्याला पर्याय नाही ना. नोकरीनिमित्त जाते पोट भरायसाठी, काही कंपनीत कामं करते. सगळे थोडे शहरातलेच राहते, आपल्या ग्रामीण भागातले जाते तिथे कंपन्यात, हॉटेलवर, याच्यावर बिचारी काम करते, करावंच लागते. सगळ्यात थोडं गावात थोडं पोट भरणारे जाते, करते बिचारी कंपनीत, काही इकडं काही तिकडं. जगावं तर लागेल ना. सगळ्याच शेतीवर थोडे पुढं भरणार आहे. आता 3 लेकरं असले एखाद्या माणसाला तर सगळेच 5 एक एकर जमीन असली थोडं पोट भरणार आहे. काही शहरात काही इकडं जाते आपापल्या हिशोबाने. बरं आता मी काय करतो, व्हिडिओ बंद करतो, गवत घेतो जरसं.